हा.
लाडकी बहीण योजनेचे पैसे आले का?
आले.
मग काय करणार आहे तू आता? मला देशील का गं मम्मी?
तुला नाही.
मला नाही देणार का बरं? म्हणजे आता तू अशी जेव्हा मी जॉबला जाते तेव्हा तर बरोबर माझ्याकडून घेते.
अगं तर लाडकी बहीण पैसे आले तर माहित आहे आता.
मला देणार नाही का गं तू?
नाही नाही.
तू आपल्याच जवळ ठेवणार?
हो.
तू स्वतःच खर्च करणार?
हो.
बापरे मम्मी, किती शहाणी आहे ग तू.
खर्च लागते का मला?
सर्व आम्हीच करून देतो, मग तुला खर्च लागते कसला, तू सांग मला.
मला मला काही घ्यावं लागते.
एवढा विचारात आहे की खर्च पण या बाईला काही नाहीये, तरी बघा ही मला देत नाही म्हणते.
ते मला कधी कधी दवाई गोळ्या आहे ते घ्या नाही लागत का गं, औषधी गोळ्या.
तर आम्ही देत नाही का ग?
आता तुला 300 दिली. मग
300 दिली ते मग?
मग आता मी काय काय आणलं सांगितलं ना तुला? एक वायटल झेड, त्यांले गोळ्या, त्याच्यात गेले 200 रुपये. बाकीचं थोडंसं हे आणलं, त्याच्यात गेले 100.
<laughs>
झाले किती झाले? 300 रुपये.
हे 300 जाऊ दे माझे, तू मला तुझे याचे सांग 1500चं तू काय करशील?
1500चं आता बाई मी आता काहीतरी विचार करत आहे 1500चं.
या बाईजवळ बघा, या बाईला विचार करावा लागत आहे की 1500चं काय करणार आणि ही मला देत नाही म्हणते. बघा यार मम्मी माझी.